सोलापुरातील युवकांमध्ये दृढ संघटनात्मक काम आणि समाजातील विविध घटकांमध्ये असलेली मजबूत पकड यासाठी ओळखले जाणारे अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि पद्मशाली युवकांचे हृदय सम्राट श्रीनिवास संगा यांनी रविवारी अक्कलकोट येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला श्रीनिवास संगा यांच्या प्रवेशामुळे सोलापूर शहरात शिवसेना शिंदे गटाची ताकद लक्षणीयपणे वाढणार असून त्यांच्या नेतृत्वातून शहरातील हजारो युवक पक्षात सक्रिय होण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे गेल्या काही वर्षात शहरात युवकांचे भक्कम नेटवर्क उभे केल्याने त्यांच्या जाणीवपूर्वक नेतृत्वाचा फायदा आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेला मोठ्या प्रमाणात होणार आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संगा यांच्या कार्याचे कौतुक करत सोलापुरातील युवकांना आता संघा यांच्या रूपाने खंबीर नेतृत्व मिळणार आहे असा विश्वास व्यक्त केला अक्कलकोट दुधनी व मैंदर्गी नगरपालिका निवडणुकांच्या अक्कलकोट सभेसाठी शिंदे उपस्थित असताना श्रीनिवास संगा यांनी पक्षप्रवेश केला या कार्यक्रमाला माजी मंत्री सिद्धाराम मेहत्रे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे राज्यप्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे नेते महेश साठे शिवसेना शहर प्रमुख सचिन चव्हाण अमर पाटील शंकर मेहत्रे सोलापूर शहर शिवसेना शहरप्रमुख सचिन चव्हाण आदी मान्यवरांसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते सोलापूरमध्ये युवकांमध्ये निर्माण झालेली चळवळ उत्साह आणि संघा यांचे नेतृत्व पाहता त्यांच्या प्रवेशामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेला मोठा बळकटी मिळणार असल्याचे निश्चित मानले जात आहे